मला कधी निसर्गाच्या अगदी जवळ जाण्याची इच्छा झाली आहे का जिथे सुंदर जंगल तुमची वाट पाहत आहेत पक्ष्यांचे मधुर आवाज तुमच्या कानांवर पडत आहेत आणि वन्यजीव तुमच्या नजरेस पडण्याच्या प्रतीक्षेत आहेत तर मग तुमची ही प्रतीक्षा आता संपली आहे कारण वनविभागातर्फे आपल्या जळगाव शहरापासून अवघ्या पन्नास ते साठ किलोमीटर अंतरावर सातपुडा पर्वतात सुरू करण्यात आली आहे सातपुडा जंगल सफारी सातपुडा पर्वताच्या कुशीत वसलेले पाल हे एक निसर्गरम्य ठिकाण थीकान। या ठिकाणी आता विशेष गाड्यांमधून मधून तुम्हाला मिळणार आहे जंगलातील अद्भुत सफर इथलं घनदाट जंगल घुर शांतता जंगलातील दुर्मिळ पक्ष्यांचा मधुर आवाज जंगलामधील वाघ बिट्टे हरिण अस्वल तरस यांसारख्या प्राण्यांचा मुक्त वावर तर चढ उतार असलेल्या रस्त्यांमधून जाणाऱ्या ओपन पोटात होणाऱ्या गुदगुल्या हे सगळं काही अनुभवता येणार आहे सातपुडा जंगल सफारीत या जंगलाची माहिती देण्यासाठी सज्ज झाले आहेत याच परिसरातील मूळ निवासी असलेले हे वन विभागाचे प्रशिक्षित गाईड जे तुम्हाला देणार या जंगलातील इत्यंभूत माहिती सह रोमांचक सहलीचा आनंद नमस्कार माझं नाव नंदनी भिलाला माझं गाव सुखी धरण गारब्डी येथे माझा जन्म झाला आहे या जंगलाचा सर्व कानाकोपरा मला माहीत आहे आमच्या जंगल सफारीचा अनुभव घ्यायला या तुम्ही मला माहीत नव्हतं की मला असं रोजगार मिळणार मला आनंद आहे की म मला रोजगार मिळाला मी इथे म्हणून काम करताय मी तुमची वाट बघताय की तुम्ही या जंगल लवकर या पहायला कुशीत येऊन आमच्या सातपुडा जंगल सफारीचा सा आनंद घ्या तुमच्यासाठी आमच्या जिपसे सुद्धा रेडी आहेत तसेच आमचे गाईड सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी रेडी आहेत येथील वन्यजीवांचा अधिवास येथील प्राणी पक्ष्यांचा अधिवास जर तुम्हाला बघायचा असेल तर लवकरात लवकर या संधीचा लाभ घ्या माफक या अत्यंत दरात ओपन जवळपास दोनशे बत्तीस एकोणचाळीस सहाशे ब्याण्णव किंवा त्र्याण्णव सातशे आठ त्र्याण्णव एकशे तीन या क्रमांकावर मग वाट कसली बघताय येताय ना सातपुडा जंगल सफारीचा आनंद घ्यायला